त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा तिकीट मिळेल किंवा नाहीये याची शाश्वती नाहीये. ज्याच्याकडे पैसे जास्त आहेत तो दिग्गज ठरत नाहीये. वर्षानुवर्षे तो एखाद्या पदावरती आहे याच्यावरती दिग्गज ठरत नाहीये. निवडणूक हे तंत्र आहे, निवडणूक हा खेळ आहे, निवडणूक हे अंमलबजावणीचे यंत्र आहे. आणि सगळ्यात दिग्गज कोण असेल तर निवडणुकीच्या वेळेला जनता आणि मतदार असते. आणि मतदारांना आता चांगला पर्याय आहे. दहा दिवसांमध्ये तुम्हाला लक्षात येईल, दररोज परिस्थिती बदलत जाईल आणि खरा दिग्गज कोण आहे हे तुम्ही स्वतः तुमच्या लेखणीमधून दाखवून द्या.
साहेब, तुम्ही
त्यासाठी कोणीही बलाढ्य नाहीये, कारण की माझी लढाई ही माझ्याशी आहे आणि मला माझ्या क्षमतांवरती पूर्ण विश्वास आहे. आणि बलाढ्य कोण आहे हे जनता ठरवणार असते. पाठीमागचा इतिहास आपल्याला लक्षात घेऊन चालणार नाहीये. प्रत्येक खेळ हा नव्याने खेळला जातो. सचिन तेंडुलकरने शंभर जरी शतके केली तरी पुन्हा नवीन सामन्यामध्ये त्याला एक धावेपासूनच सुरुवात करावी लागते. आपल्याला ही निवडणूक अतिशय अनुकूल आहे. लोकांनाच बदल पाहिजे, लोकांनाच चांगलं नेतृत्व पाहिजे, लोकांना सर्वसामान्यांचा प्रतिनिधी पाहिजे आणि लोकांना तरुण, उच्च शिक्षित, प्रशासनाचा अनुभव असलेला, जनतेचे प्रश्नांचा अनुभव असलेला आणि ती सोडवण्याची क्षमता असलेल्या नेतृत्वाची गरज आहे. त्यामुळं तुम्हाला मी सांगेन, मी सगळ्यात जास्त बलाढ्य आहे. तो अहंकार नाहीये होणार, पण जी पात्रता लागते ती पात्रता मी पूर्ण केलेली आहे. आता निवडणूक व्यवस्थापन आणि कौशल्याचा जो भाग आहे तो दहा दिवसामध्ये आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही मला बलाढ्य बलाढ्य बनवणार आहात. जर तुम्ही खऱ्या अर्थानं जागरूक आणि जबाबदार नागरिक असाल, नवी मुंबईकर असाल, तर प्रत्येक व्यक्ती मला बलाढ्य बनवण्यासाठी योगदान देणार आहे. आणि ज्या वेळेला प्रत्येक व्यक्ती असं ठरवतो त्यावेळेला नक्कीच ते एक सर्वसामान्य व्यक्तीला सुद्धा बलाढ्य बनवू शकतात.
सोडवली जाऊ शकते.
माझ्या जीवनाच्या प्रक्रियेचा विचार मी तुम्हाला सांगेन. मी शिक्षण आणि सामाजिक कार्य केलेलं आहे. वैद्यकीय क्षेत्राचं शिक्षण घेऊन वैद्यकीय सेवा आणि सामाजिक कार्य केलेलं आहे. त्यानंतरचा सर्वोत्तम पर्याय म्हणून मी प्रशासनामध्ये आलेला आहे. आणि प्रशासनानंतर मी तुम्हाला सांगितलं की मला देशाची कायदा निर्मिती आणि धोरण निर्मितीमध्ये काम करायचं आहे आणि ते काम करण्यासाठी आपल्याला विधानमंडळामध्ये किंवा संसदेमध्ये जाण्याशिवाय पर्याय नाहीये. आणि माझ्याकडे स्वतःकडे इलेक्टिव्ह मेरिट आहे, नेतृत्व गुण आहे, संघटन कौशल्य आहे आणि एक निश्चित विचार योजना आहे आणि दीर्घकालीन काम करण्याची माझी क्षमता आहे. कारण की मी सर्वात तरुण उमेदवार असल्यामुळे मला भविष्य खूप मोठं आहे. त्यामुळे मी आतापासून सुरुवात केल्यानंतर येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये दीर्घकालीन काम करू शकतो. त्यामुळे मी राजकीय क्षेत्रामध्ये पूर्ण विचारपूर्वक आलेलो आहे.
सर, आपल्या पुढे तर आपल्या विरोधात आहेत त्याच्यामध्ये देखील त्या समाजाचे उमेदवार आहेत, म्हणजे मंदाताई म्हात्रे असतील, तिथे संदीप नाईक असतील, मंदाताई म्हात्रे तिथे सिटिंग एम एल ए, माजी खासदार संदीप नाईक हे आहेत. तुम्हाला काय वाटतं, भूमिपुत्रांचे प्रश्न हे हे लोक यशस्वीपणे मिटवू शकले का किंवा त्यांना न्याय देऊ शकले का? जर तसा असेल मग तो समाज देखील खूप मोठ्या प्रमाणात आणि शहरी लोक साधारणतः मतदानाला उतरतच ना, तर हीच वाईट परिस्थिती असते. मग या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
दोन भाग आहेत यामध्ये. एक पहिला भाग आहे जे मतदान करणारे लोक आहेत आणि त्यामध्ये तुम्ही सांगितलं की स्थानिक लोक किंवा भूमिपत्र. भूमिपत्रांमध्ये सुद्धा प्रस्थापित आणि सर्वसामान्य असा दोन भाग आहे. सर्वसामान्य लोकांना या नवी मुंबई शहराच्या विकासातून, नेत्यांच्या झालेल्या विकासातून काहीही मिळालेले नाहीये. त्यांची फक्त उपासमार झालेली आहे, त्यांना त्रास सहन करावा लागलेला आहे, त्यांना अडचणींचा सामना करावा लागलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, सकाळी उठल्यानंतर चांगली बॉडी असणारे, चांगले दिसणारे तरुण हातामध्ये झाडू घेऊन रस्ता साफ करत असतात. महानगरपालिकेमध्ये शिपाई, क्लार्क, पाणी खात्यामध्ये नोकरी करण्यासाठी धडपडत असतात. ते सुद्धा पैसे भरून त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. या नेत्यांनी किंवा प्रस्थापित लोकांनी त्यांना नोकऱ्या दिलेल्या नाहीयेत. सर्वसामान्य नागरिकांना अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न मी जवळून बघितलेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि त्यांना सुद्धा असा खंबीर नेतृत्वाची गरज आहे, म्हणून त्यांनी सुद्धा आम्हाला भेटून पाठिंबा दिलेला आहे. राजकारणामधल्या काही गोष्टींमुळे ते समोर येत नसतील तरी सुशिक्षित जे गाववाले आहेत, स्थानिक लोक आहेत, त्यांनी आमच्यासोबत येण्याची भूमिका घेतलेली आहे. पण जे दुसऱ्या स्तरावरचे सर्वसामान्य लोक आहेत ते अंतर्गत आम्हाला सपोर्ट करणार आहेत.
होईल तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये, मला असं वाटतं जिंकण्यासाठी?
या निवडणुकीमध्ये निश्चित आमचा विजय होईल हे मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो. मी राजकीय विश्लेषक किंवा आकडेवारी सांगणारा व्यक्ती नाहीये, पण आमच्याकडे अनेक स्तरातील लोकांचा पाठिंबा आहे. दररोज आमच्याशी लोक येऊन संवाद साधतायत. संपूर्ण महाराष्ट्रातून लोकांचा फोन येतोय. नवी मुंबई मधील सुद्धा युवक अस्वस्थ आहे, नागरिक अस्वस्थ आहेत, सुशिक्षित लोक अस्वस्थ आहेत. ते मेसेज करून, संवाद करून, भेटायला येऊन आम्हाला पाठिंबा व्यक्त करतायत. राजकीय पक्षातील दुसऱ्या फळीतील अनेक नेते कार्यकर्ते सुद्धा आमच्याशी संवाद साधतायत की पंचवीस वर्ष आम्ही पक्षासाठी काम करतोय, पण आम्हाला न्याय मिळाला नाही, आम्हाला आकर्षक आदर वाटावं असं नेतृत्व निर्माण झालेलं नाहीये आणि आम्ही तुमच्यासाठी काम करणार आहे. अनेक लोकांनी सांगितलेलं आहे, आम्ही स्टेटस जरी पक्षाचं ठेवत असेल, प्रचार जरी पक्षाचा करत असेल, तरी माझं आणि माझ्या संपर्कात असणाऱ्या लोकांचं मत हे तुमच्यासाठीच आहे. मी युवकांचा प्रतिनिधी आहे. महिला मुलींना माझ्या संपर्कामध्ये सुरक्षित वातावरण निर्माण करण्यामध्ये मी यशस्वी झालेला आहे. ज्येष्ठ नागरिकांकडे कोणीही जात नाहीये, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो, त्या सर्व ज्येष्ठ नागरिकांशी मी संवाद साधलेला आहे. बुद्धिवादी वर्गांशी संवाद साधलेला आहे. मजूर, कष्टकरी, ऑटो रिक्षा चालवणारे, झोपडपट्टीतल्या लोकांशी सुद्धा मी जाऊन भेटलेला आहे, संवाद साधलेला आहे, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, बुद्धिवादी नोकरदार वर्ग, पोलीस दल यांनी मला सगळ्यांनी जवळून बघितलंय, त्यामुळे सर्व स्तरातून मला पाठिंबा आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जेवढी जेवढी मी माणसं जोडलेली आहे त्यांचं लक्ष पूर्ण नवी मुंबईमध्ये केंद्रित झालेलं आहे, त्यामुळं मला विजयाचा निश्चित आशावाद आहे.
बेलापूर हा जो